महाराष्ट्राचं आराध्य दैवत किंबहुना संपूर्ण देशाचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती शिवनेरीवरती जिजाऊनं एका प्रखर ताऱ्याला जन्म दिला आणि स्वराज्य ही संकल्पना आपल्याला समजली. खरं तर महाराष्ट्रामध्ये शिवनेरी किल्ल्यावरती ज्यावेळेला जन्म दिला, आई जिजाऊंच्या पोटामध्ये असताना त्यांना डोहाळे लागले होते गडकोट चढण्याचे, छत्रचामराखाली बसून दानधर्म करण्याचे आणि गजारोहण करण्याचे, अश्वारोहण करण्याचे, दानपट्टा चालवण्याचे, अशा पद्धतीचे डोहाळे लागावे सुभद्रेला, अहिल्याला आणि जिजाऊलाच. आणि एका प्रखर ताऱ्याचा जन्म झाला ते म्हणजे शिवबा. शिवबांना बाळकडू मिळालं स्वराज्याचं आणि त्यानंतर अवघ्या काही मुठभर मावळ्यांना घेऊन शिवनेरीवरती त्यांनी स्वराज्याची प्रतिज्ञा रायरेश्वराच्या मंदिरात घेतली आणि त्यानंतर त्यांनी आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही या शाह्यांना, पातशाह्यांना आपल्या महाराष्ट्रावरती आपल्या सह्याद्रीच्या कडेकपारीमध्ये त्यांच्या जुलमी सत्तेला त्यांनी हादरा दिला आणि स्वतःचं राज्य निर्माण केलं. आणि या राज्यामध्ये रयतेचं राज्य आणि जाणता राजा म्हणून आपण त्यांना ओळखतो, कारण सह्याद्रीच्या कडेकपार बद्दल अतिशय कळकळ असणारे जाणते राजे. आणि त्यानंतर त्यांनी अगदी प्रतापगडावर पराक्रम असेल, आग्र्याहून सुटका असेल, पन्हाळगडावरून सुटका असेल किंवा अनेक लढाया लढल्या आणि त्या लढायामध्ये गनिमी कावा असेल किंवा इतर युक्ती शक्तीचा वापर करून जुलमी राजवटीला हादरा देणं किंवा हरवणं असेल, तर यासाठी आपण असं म्हणतो पहा की जनतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि एकनिष्ठतेच्या प्रमाणावरती राज्य करणारा हा शिवबा किंवा आपल्या रयतेचा राजा, याला आपल्या रेठरे ग्रामपंचायतीच्या वतीनं त्रिवार वंदन. जय हिंद.
शिवाजी महाराज की जय.